आपलं आयुष्य हे दुसऱ्यांच्या आयुष्याशी तुलना करत राहिल्यास तुम्हाला कधीच मनशांती मिळणार नाही. आपल्याकडे जे आहे त्यामध्ये आनंदी राहा. जिथे आपल्या शब्दांना किंमत नसेल तिथे शांत राहणे आणि ज्यांना आपल्या उपस्थितीचे त्रास होतो त्याच्याकडे जाणे टाळणे यालाच स्वाभिमान म्हणतात. मनुष्य केवळ आपल्या गुणांनी आणि कर्मानेच मोठा होतो. उत्तम वस्त्र, सौंदर्य आणि सदृढ शरीर असूनही उत्तम गुण नसतील तर या सर्व गोष्टी शेवटी मातीमोल ठरतात. आवड ही माणसाची कधीच बदलत नसते. मग ते तरुणपण असो नाहीतर म्हातारपण असो, बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळवावंच लागतं.
आवडते नाते सांभाळून ठेवा, जर हरवले तर गुगल पण नाही शोधू शकणार. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. काय मिळाले तर नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. आयुष्यात तुटलेला विश्वास, बोललेले शब्द आणि गेलेली वेळ कधीच येत नाही. आयुष्यात एक वेळ सगळं काही पुन्हा मिळू शकतं, पण वेळेबरोबर हरवलेलं नातं आणि विश्वास पुन्हा मिळू शकत नाही. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असा कोणीही नाही ज्याला सगळे लोक चांगलं बोलतात.
चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने नाती जोडतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात.
माणूस घर बदलतो, कपडे बदलतो, नातेसंबंध बदलतो, तरीही त्यांचा स्वभाव बदलत नाही, म्हणून दुःखी राहतो.
पाण्याकडून हे शिका, जोराच्या लाटेने कदाचित झुडूप विखुरलेली जाऊ शकतात, पण समुद्राची खोली ही मात्र शांत असते. त्यामुळे शांत राहिल्यास शिका. तुमच्याकडे वेळ आहे असा जेव्हा तुम्ही विचार करता तीच तुमच्यासाठी सर्वात मोठी अडचण आहे. कारण वेळ कधी कोणावर कशी येईल हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे जी वेळ आहे त्याचा व्यवस्थित उपयोग करून घ्या.